नमस्कार. आज मातृदिन किंवा मदर्स डे. आज असा दिवस ज्या दिवशी आपण त्या व्यक्तीला नम्र अभिवादन करतो जिने आपल्याला जन्म दिला, आपल्याला वाढवलं आणि कायम आपलं मार्गदर्शन केलं. आई पुस्तकातून शिकवत नाही, पण तिचं मूक शिक्षण हे आपल्याला आयुष्यभर शिकवत राहतं. जेव्हा मूल हरवतं तेव्हा ती शोधते, जेव्हा मूल चुकतं तेव्हा ती समजवते, जेव्हा मूल थकतं तेव्हा ती प्रेमाने थोपटते आणि जेव्हा मूल जिंकतं तेव्हा ती आनंदाने रडते. म्हणून माझ्यासाठी शिक्षण हे केवळ गणित, विज्ञान किंवा इंग्लिश शिकवणे नाही, तर शिक्षण म्हणजे आईसारखं प्रेम, शिस्त आणि आस्था याचं संतुलन आहे. आज मातृदिनाच्या निमित्ताने मी माझ्या सर्व विद्यार्थ्यांच्या मातांना वंदन करतो. तुमच्या मायेच्या आधारावरच ही आजची पिढी शिकत आहे आणि यातूनच आपली पुढची पिढी घडणार आहे. आई म्हणजे पहिली गुरु आणि गुरु म्हणजे आयुष्य घडवणारी दुसरी आई. म्हणून मी म्हणतो, आई तू शिकवलंस शब्दाशिवाय, पण आयुष्यभर लक्षात राहील अशा पद्धतीने. मातृदिनाच्या सर्व मातांना मनपूर्वक शुभेच्छा.